बरणीमध्ये तुम्ही जर मनातून हृदयातून त्या देवावर प्रेम केलं ना, जसं आपल्या माईसारखं आपल्याला रडू येतं, माईसाठी, बापासाठी, लेकरांसाठी, त्याच्याप्रमाणे त्याला जीव लावा. आपल्या हृदयातल्या भावना त्याला सांगत चला. मी तुम्हाला एक सांगू, या जगामध्ये दुःख तुमचं ऐकून पचवणारं कोणीच नाही त्याच्याशिवाय. त्याच्यामुळे जर दुःख सांगायचंच झालं तर परमेश्वराला सांगत जा, हे प्रभू, हे नाथ, हे शंभो, हे महादेव, हे त्रिनेत्रधारी, हे ओघडदानी, हे माझ्या दयागना, ऐक ना माझी हाक. 10 वेळा एक लेकरू कसं माईच्या मांडीवर बसून रडतं आणि एखादी गोष्ट मागतं, ती माय 9 वेळा देणार नाही, 10व्या वेळाला मात्र ती माई त्याला ती देते. ते प्रमाण आपलं मन देवासाठी रडलं पाहिजे. हे प्रभू, हे नाथ शंभो, तुम्हाला सांगता आल्या पाहिजे. मायबापो पावत नाही असा तो नाही, तो माझा शिव नाही. तुमच्या मनामध्ये त्याच्याबद्दल तितकं प्रेम पाहिजे.
थोर प्रेमाचा भुकेला, प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला. हाती दुष्काळ तयाला, हाती दुष्काळ तयाला, हाती दुष्काळ तयाला, हाती दुष्काळ तयाला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा थोर प्रेमाचा भुकेला.
संगीताताईच्या प्रमाणासाठी टाळ्या वाजवा. वा वा, तुम्हाला टाळ्या वाजवता येते? मला आत्ताच कळलं, खूप छान टाळ्या वाजवते. सतीला राग आला.